नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, पिंजरा झाला बांधून आहे बघा, जायचं आहे मांडाय. चला जाऊ मांडाय. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा इथं मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा इट मांडायचा आहे. हे बघा, इट मांडलाय पहिला पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा, इट दुसरा पिंजरा मांडायचा आहे इट. हे बघा मित्रांनो, इट पहिला जा मांडलाय दुसरा पिंजरा. हे बघा, इथं तिसरा पिंजरा मांडायचा आहे. इट मांडलाय तिसरा पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. हे बघा, इट चौथा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा पिंजरा. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट शेवटचा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा, इट मित्रांनो शेवटचा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडला शेवटचा पिंजरा. चला जा मित्रांनो घरी, या उद्या सकाळी बघू किती गुत्ती किती नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलो पिंजरा काढाय सकाळी. तर चला जाऊ पिंजरा काढाय, बघू किती इकडे गुतले आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, इट पहिला पिंजरा इट काढायचा आहे. हे बघा, इट मांडलाय. मित्रांनो, पण आका चारा सोडून नेलाय, मग किती आणि किती नाही तिकडे बघू. आया मित्रांनो, दोन आपण चांगल्या खेकड्या. हे बघा, चांगल्या खेकड्या म्हटल्या. चला जा पुढला. तीना मित्रांनो, इकडं वर एक आहे बघा, तीना. चला जा पुढला पिंजरा काढाय. हे बघा मित्रांनो, एक दुसरा पिंजरा काढायचा आहे इथं.
बघा मित्रांनो, त्यात किती आणि किती नाही. एक तर दिसले मित्रांनो. मित्रांनो, दोन खेकड्या त्याच्यात. हे बघा, पण चांगल्या दोन्ही. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, इथं तिसरा पिंजरा काढायचा आहे. बघा मित्रांनो. मित्रांनो, तो पिंजरा फार खोल गेला वाटत आहे. हे बघा मित्रांनो, तो पिंजरा फार लई खोल गेलता मित्रांनो. वाटत त्यात काहीच नाही, काहीच नाही मित्रांनो त्याच्यात. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, एक चौथा पिंजरा एक काढायचा आहे. एक काढायचा आहे मित्रांनो, चौथा पिंजरा. मित्रांनो, दोन तीन आहे त्याच्यात चांगल्या. चला जाऊ शेवटचा पिंजरा काढायला. पिंजरा काढायचा आहे. हे बघा इथं एक उचायचे आहेत मित्रांनो. हे बघा, एक उचा. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडी भेटल्या आज. आया चांगल्या खेकड्या आहे मित्रांनो, दीड दोन किलो ह्या चांगल्या मोठ्या खेकडी आहे बघा.